जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये लष्कर-ए-तोयबाच्या 3 दहशतवाद्यांचा काल भारतीय सैन्याकडून खात्मा करण्यात आला आहे. operation sindoor अंतर्गत operation keller राबवून ही कारवाई करण्यात आली आहे. पण आता operation keller म्हणजे काय? ही नवीन मोहीम सुरू करण्यामागील उद्देश काय? ऑपरेशन केलरमध्ये मारले गेलेले दहशतवादी नेमके कोण होते? सारं काही या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे बैसरन व्हॅलीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानातील तणाव मोठ्या प्रमाणात वाढला. त्यानंतर दहशतवाद्यांना अद्दल घडवण्यासाठी भारतीय लष्कराने operation sindoor लॉन्च केलं आणि operation sindoor अंतर्गत भारतीय हवाई दलाने पाकिस्तानमधील दहशतवादी तळ नष्ट केले. पण परिस्थिती दिवसागणिक चिघळत गेली आणि पाकिस्तानने भारतावर ड्रोन हल्ल्यांचा अपयशी प्रयत्न केला. मात्र पाकला सडेतोड उत्तर देत भारताने अखेर शेजारी राष्ट्राला नमतं घेण्यास भाग पाडलं. त्यानंतर आता भारतीय लष्कराने नवीन ऑपरेशन सुरू केले आहे. या ऑपरेशनला operation keller असे नाव देण्यात आले. भारतीय सैन्याने मंगळवार 13 मे 2025 रोजी काश्मीरमधील शोपियान जिल्ह्यातील केलरच्या घनदाट जंगलात लष्कर-ए-तोयबाच्या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालवण्यात आले आहे. हे तिन्ही दहशतवादी लष्कर-ए-तोयबाचे आहेत. यातील दोघांची ओळख पटलेली आहे. शाहिद कुट्टे आणि अदनान शफी दार अशा या दोन अतिरेक्यांची नावं आहेत. तर operation sindoor सुरू असताना नवीन ऑपरेशनची गरजच काय? राष्ट्रीय रायफल्सच्या युनिटकडून शोकल केलर परिसरात दहशतवाद्यांच्या उपस्थितीबद्दल मिळालेल्या अचूक गुप्तचर माहितीनंतर operation keller सुरू करण्यात आले. त्याची माहिती एक्सला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लष्कराच्या अधिकृत निवेदनाद्वारे देण्यात आली. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी झाल्यानंतर अवघ्या 48 तासांमध्ये काश्मीरच्या शोपिया भागात एका चकमकीमध्ये सुरक्षा दलाने लष्कर-ए-तोयबाच्या ऑपरेशनला कमांडरसह 3 घातक दहशतवाद्यांचा खात्मा केला. या भागात दहशतवादी लपून बसल्याची माहिती मिळताच शोधा आणि संपवा या तत्वनिशी एक मोहीम हाती घेतली. दक्षिण काश्मीरमधील शोपिया जिल्ह्यातील केलर गावातील शुक्रूच्या वनक्षेत्रामध्ये हे दहशतवादी सुरक्षा यंत्रणांची नजर चुकवून आसरा घेत असल्याची माहिती गुप्तचर यंत्रणांकडून मिळाली होती, जिथे त्यांचा तातडीने शोध घेण्यास सुरुवात करण्यात आली. या मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी जोरदार गोळीबार केला. भारतीय सैन्य आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 कट्टर दहशतवाद्यांना ठार करण्यात आले. हे ऑपरेशन सुरू आहे असे नमूद करण्यात आले. ही चकमक लगतच्या कुलगाम जिल्ह्यात सुरू झाली असून शोपियानपर्यंत पसरली आणि गोळीबारात दहशतवाद्यांना अखेर ठार करण्यात आले. operation keller हे दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी सुरू करण्यात आलेले सर्च ऑपरेशन असून 24 तासांतच या ऑपरेशनमध्ये भारतीय सैन्याला यश आले आहे. तर सुरक्षा दलांनी मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांची ओळख पटली आहे. साहिद कुट्टे, अदनान शफीदार व हरीस नझीर अशी दहशतवाद्यांची नावे आहेत. हे सर्व मृत दहशतवादी पाकिस्तान समर्थित लष्कर-ए-तोयबा म्हणजेच LET शी जोडलेले असल्याची माहिती आहे. शोपियानमधील छोटीपोरा हिरपोरा येथील रहिवासी व मोहम्मद युसुफ कुट्टे याचा मुलगा शाहिद कुट्टे 8 मार्च 2023 रोजी लष्कर-ए-तोयबमध्ये सामील झाला होता. तो 8 एप्रिल 2024 रोजी डॅनिश रिसॉर्टमध्ये झालेल्या गोळीबारासह अनेक दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी होता. डॅनिश रिसॉर्टमध्ये झालेल्या गोळीबारात 2 जर्मन पर्यटक जखमी झाले होते. 18 मे 2024 रोजी हिरपोरा येथे भाजपच्या सरपंचाच्या हत्येशी देखील त्याचा संबंध असल्याची माहिती आहे. त्याने 3 फेब्रुवारी 2025 रोजी कुलगामच्या बेहीबाग येथे एका प्रादेशिक सैन्याच्या जवानाची हत्या केल्याचाही संशय आहे. शोपियानमधील वंदुना मेल्होरा येथील रहिवासी अदनान शफी दार ऑक्टोबर 2024 मध्ये लष्कर-ए-तोयबमध्ये सामील झाल्याची माहिती आहे. त्याच महिन्यात शोपियानमधील वाची येथे एका कामगाराच्या हत्येसाठी त्याला जबाबदार धरण्यात आले होते. पुलवामा येथील रहिवासी असलेला हरीस नझीर हा एप्रिल 2024 मध्ये झालेल्या डॅनिश रिसॉर्ट हल्ल्यात सहभागी असल्याची माहिती होती. ज्या ठिकाणी गोळीबार झाला आणि दहशतवाद्यांना ठार करण्यात आले त्या ठिकाणावरून 3 AK-47 रायफली, इतर शस्त्रे आणि दारुगोळा जप्त करण्यात आला. त्यातून हे स्पष्ट झाले आहे की या प्रदेशात दहशतवादी हल्ले करण्याची तयारी हे दहशतवादी आधीच करीत होते. गेल्या काही दिवसांत पाकिस्तानने सीमापार गोळीबार आणि ड्रोन व क्षेपणास्त्र हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर भारताने नियंत्रण रेषेवर म्हणजेच LOC आपली सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत केली आहे. भारतीय लष्कराचे operation sindoor आणि त्यानंतर सुरू करण्यात आलेले operation keller गुप्तचर यंत्रणेकडील माहितीच्या आधारावर कारवाई करण्यासाठी आणि धोके येण्यापूर्वीच ते नष्ट करण्यासाठी विकसित होत असलेल्या भारताच्या रणनीतीचा एक भाग असल्याचे सांगितले जात आहे. operation sindoor नंतर ऑपरेशन केलरमध्ये मिळालेले यश केंद्र सरकारच्या संदेशाला बळकटी देते. या ऑपरेशन अंतर्गत दहशतवादाला सीमेच्या आत किंवा पलीकडे ट्रॅक केले जाईल आणि नष्ट केले जाईल असा इशारा केंद्र सरकार वारंवार देताना दिसत आहे. आता ऑपरेशन केलरबद्दल तुम्हाला माहीत होते का? आणि operation sindoor अंतर्गत राबविण्यात आलेल्या ऑपरेशन केलरबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.